मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, विधानसभेची निवडणूक जेव्हा झाली आणि परिणाम लागले तेव्हा तीन लोकांनी बऱ्याच दिवसांच्या कष्टानंतर शपथ घेतलेली होती, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री. तेव्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी काही विशेष चॅनल्सला आपलं नरेटिव्ह सेट करण्यासाठी इंटरव्ह्यूज दिलेले होते. त्यापैकी एका चॅनलला इंटरव्ह्यू देताना त्या इंटरव्ह्यूमध्ये पत्रकाराने देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारला की इतका उशीर मंत्रिमंडळ स्थापित होण्यासाठी का लागतोय, इतका वेळ का लागतोय? तेव्हा फडणवीसांनी उत्तर दिलं की आम्ही आमच्या सगळ्याच आमदारांचं चरित्र जे आहे ते लक्षपूर्वक तपासतोय आणि या पूर्ण तपासणीमध्ये ज्या आमदारांचं चरित्र हे सगळ्यात जास्त किंवा पूर्णपणे शुद्ध निघेल त्यांनाच मंत्रिमंडळामध्ये सामील करून घेतलं जाईल. आता माझा प्रश्न हा आहे की ज्या व्यक्तीने या आमदारांच्या चरित्राची तपासणी केली आहे त्याला सगळ्यात पहिलं समोर आणा आणि त्याला बेदम हाना, कारण त्याने इतकी बेकार रिसर्च केली आहे की अजून सरकार स्थापन होऊन जवळपास पाच सहा महिने झालेत आणि तीन मंत्र्यांवर, तुमच्या तीन मंत्र्यांवर गंभीर आरोप लागलेले आहेत. सगळ्यात अगोदर तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचं नाव, त्यांचा जवळचा व्यक्ती वाल्मिक कराड याचं नाव आरोपपत्रात सुद्धा आलेलं आहे. त्यामुळे धनंजय मुंडे या केसशी आता जुडलेले आहेत. आणि दुसरं नाव कोकाटे यांचं, त्यांचा तर आरोप सिद्ध झाला आहे आणि त्यांना अडीच वर्षांची शिक्षेवर स्थगिती जरी लागली असली तरी सुद्धा अद्याप पुरावे त्यांना कोर्टामध्ये मांडायचे आहेत. त्यामुळे आमदारकी आणि मंत्रिपद या दोघांवर लटकती तलवार आहे कोकाटेंसाठी. आणि तिसरं नाव जे यादीमध्ये आत्ताच एक इन्क्लूड करण्यात आलंय, जोडलं गेलंय, ते म्हणजे Jaykumar Gore यांचं. आता जयकुमार यांनी Jaykumar Gore यांनी इतकं मोठं कांड केलंय की विचारू नका. आपले नग्न छायाचित्र एका महिलेला त्यांनी व्हॉट्सॲपवरून पाठवलेत. आता मॅटर जुना असला तरी सुद्धा आहे आणि पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. ती महिलेने काल एका चॅनलला इंटरव्ह्यू दिला, त्या इंटरव्ह्यूमध्ये बरेच तिने खुलासे केलेले आहेत. आणि विशेष म्हणजे माहिती आहे मित्रांनो, या तिघांपैकी एकही व्यक्ती मूळचा बीजेपीचा नाहीच आहे. सगळ्यात पहिले कोकाटे आणि धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या पक्षाचे आहेत, मूळचे राष्ट्रवादीचे. आणि Jaykumar Gore हे अद्याप बीजेपीमध्ये जरी असले तरी मूळचं राजकारण हे त्यांचं काँग्रेसचं आहे. दोन हजार एकोणीसला ते बीजेपीमध्ये आले होते, पक्षप्रवेश झाला आणि त्यानंतर बीजेपीमध्ये ते कार्यरत आहेत. पण मूळची विचारधारा आणि कार्य करण्याची जी एक पद्धत आहे त्यांची, ती काँग्रेसचीच अजूनही आहे, हे त्यांच्या आता वागण्यावरून समजून आलेलं आहे. कारण मित्रांनो, एकतर हा मॅटर दोन हजार पंधरा सोळाचा आहे, तेव्हा त्यांनी एका महिलेला, जी की एक समाज सुधारक समाज सुधारक एक महापुरुषाच्या परिवारातली ती महिला आहे, त्या महिलेचं नाव सांगणं योग्य नाही आहे किंवा त्या समाज सुधारकाचं नाव घेणं सुद्धा योग्य नाही आहे. आता त्या महिलेला यांनी व्हॉट्सअपवरून काही आपले नग्न छायाचित्र पाठवली, त्यांच्या आईला फोन करून व्हॉट्सअपवर कॉल करून शिव्या शाप सुद्धा दिल्या आणि त्या महिलेने जेव्हा यांच्यावर एफ आय आर दाखल केली आणि त्यानंतर जेव्हा यांनी बी जे पीमध्ये पक्षप्रवेश केला आणि निवडून आले आमदारकीच्या तिकिटीवर तिकिटावर, तेव्हा हा केस त्यांना खटकत होता. या केसला त्यांना बंद करायचं होतं, तेव्हा महिलेशी त्यांनी माफी मागितली असं महिलेनी काल सांगितलंय. कारण गोरेंनी एक दोन दिवसापूर्वी समोर येऊन सांगितलं की कोर्टाने मला बाइज्जत बरी केलंय. त्याच्यावर त्या महिलेने उत्तर दिलंय की तुम्हाला बाइज्जत बरी कोर्टाने केलं नाही, तुम्ही माझी माफी मागितली, दंडवत मला घातलं, त्याच्यानंतर मी तुम्हाला माफ केलं आणि केस मागे घेतला, त्यामुळे कोर्टाने त्यांना सोडलं. आता यापैकी कोण खरं बोलतंय हे यांनाच माहिती, कारण डिटेल्स अजूनही मीडियामध्ये नाही आहेत. मी अनेक आर्टिकल चेक केले, त्यातली कोणत्याही ह्याच्यामध्ये केसमध्ये नेमकं काय झालं, कोणी आपलं माफी मागितली किंवा काय यांनी पुरावे दिले याबद्दल कोणतीही माहिती अद्याप तरी आलेली नाही आहे. त्यामुळं एवढं तरी मी सांगू शकतो की देवेंद्र फडणवीसांना हा सल्ला आहे की एक काँग्रेसची गाढवं आणि अजित पवारांची जी गाढवं आहेत ती मंत्रिमंडळात घेण्यापूर्वी एक थोडी तपासणी तरी करायची की यांच्यावर किती गंभीर आरोप आहेत. कारण Jaykumar Gore यांच्यावर जे आरोप लागले ते खरंच गंभीर आहेत आणि विरोधी पक्षांना संजय राऊत झाले, विजय वडेट्टीवार झाले, यांचं अगोदरपासूनच जे बी जे पीला टार्गेट करण्याची यांची पद्धत आहे त्यांना अजून एक मुद्दा हा भेटलेला आहे. आणि देवेंद्र फडणवीसांकडून तरी ही अपेक्षा असते मला ती मला की त्यांनी चांगल्या लोकांना तरी मंत्री मंत्रिमंडळात घ्यावं. कारण मुनगंटीवार यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांना आणि ज्यांनी काम करून दाखवलंय, ज्यांनी मंत्रिमंडळात अगोदरही काम केलंय आणि आपण किती योग्य प्रकारे काम करू शकतो, किती सक्षम आहोत हे सिद्ध केलंय, अशा लोकांना मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवून जेव्हा तुम्ही जयकुमार गोरेंसारख्या काँग्रेसच्या गाढवांना मंत्रिमंडळात घेता तेव्हा मग थोडीशी शंका येते मला की तुमच्या आसपास जे तपासणी करणारे लोक आहेत ते काही लॉबिंग वगैरे तर करत नाही आहेत. कारण अशा लोकांना तुम्ही मंत्रिमंडळात घेणार असाल तर मग मंत्रिमंडळाचा बंटाधार व्हायला हा काही जास्त वेळ लागणार नाही. आणि अद्याप तरी तीन असे मंत्री सापडलेत, काय माहिती भविष्यात अजून किती हे तुमचे मंत्री अशा केसेसमध्ये अडकणार आहेत. आणि मित्रांनो, यांचे जे कार्यकर्ते आहेत ना Jaykumar Gore यांचे, हे त्यांच्यापेक्षा मूर्ख आहेत. कारण एक लय भारी नावाचं यूट्यूब चॅनल आहे, त्याचे संपादक त्यांनी हा मुद्दा उचलून धरला. आता त्यांना फोन करणं, त्यांना धमकी देणं हा सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. कारण एकतर उद्धव ठाकरेंनी हा मूर्खपणा अर्णब गोस्वामी याच्यासोबत केला होता, त्याला प्रसिद्ध करण्यात अजून जास्त प्रसिद्धी मिळवून देण्यात उद्धव ठाकरेंनी आपलं चांगलं योगदान केलं होतं. असं Jaykumar Gore यांचे कार्यकर्ते करतात. ह्यांना एवढीही बुद्धी नाही आहे की त्या पत्रकार एका दोन व्हिडिओ करून जर त्याला आपण कंटेंट दिलं नाही तर शांत बसेल, पण या लोकांना शांत बसवत नाही आहे. यांचे कार्यकर्ते त्याला फोन करतायत, मग त्याची कॉल रेकॉर्डिंग करून तो संपादक आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करतोय, व्ह्यूज घेतोय.
फक्त त्याचे पहिल्याचे व्हिडिओज, त्याचे व्ह्यूज बघा आणि हा मुद्दा उचलल्यानंतर त्याच्या व्हिडिओजवरले व्ह्यूज बघा. त्यामुळं हा मुद्दा त्याने का धरून तो बसला आहे आणि का उचलतोय यामागचं कारण स्पष्ट होतं. आणि माझं तर स्पष्ट मत आहे, हा मुद्दा कितीही जुना असला आणि ती महिला इंटेन्शनली आता मुद्दामून तो मुद्दा उकरून जरी काढत असली तरीसुद्धा हा आरोप हा गंभीर आहे. आणि जर खरंच यांनी काही असे छायाचित्र वगैरे व्हॉट्सअपवर पाठवले असतील तर यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. बी जे पीचे आहेत म्हणून यांना सोडण्याची कोणतीही गरज नाही. आणि अजून एकदा म्हणतो की काँग्रेसच्या अशा गाढवांना बी जे पीपासून दूर ठेवलं पाहिजे, कारण B J P ही कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आणि जर असे लोक येऊन काँग्रेसमधून पक्षप्रवेश करणार असतील आणि त्यांना लगेच मंत्रिपदही मिळणार असेल तर मग बी जे पीचं भविष्यसुद्धा संकटात आहे असंच म्हणावं लागतं. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि जे काही हे चालू आहे बी जे पीमध्ये सुद्धा, हे बाहेरून लोक येऊन एक अनेक अनेक असे कांड करतायत, ह्यांच्यामुळं बी जे पीचं जे नाव खराब होतं आहे यावर तुमचे ओपिनियन्स, तुमचे विचार मला कमेंट बॉक्समध्ये जरूर शेअर करा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.